बदलापूर पश्चिम येथील बोराडपाडा परिसरात काल तीन जुलै दुपारच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. या गोळीबारात एक व्यक्ती जखमी झाला असून त्याच्यावर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले असून उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार हा प्रकार वैयक्तिक कारणावरून घडल्याचे समोर येत आहे. मात्र अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.
नमस्कार. आज बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दुपारी तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान एक गोळीबाराची घटना घडलेली आहे. त्यामध्ये एक व्यक्ती जखमी झालेला आहे. सदर व्यक्तीवर सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू आहेत. यामध्ये एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपीच्या अनुषंगानं पोलीस तपास पथकं स्थापन करून त्यांचा शोध घेतला जात आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं सदरची घटना ही वैयक्तिक कारणातून झालेली आहे आणि त्यातून हा प्रकार झालेला आहे. या घटनेमध्ये एक आरोपी अटक केलेला आहे, त्याचे नाव विवेक नायडू असं आहे. इतर दोन आरोपींचा शोध पोलीस जे घेत आहेत त्यामध्ये शेखर गडदे आणि उदय झुटे असे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. यामध्ये इतरही कोणते अँगल आहेत का या अनुषंगानं सुद्धा तपास चालू आहे. यामध्ये वैयक्तिक जरी वाद असतील तरी याच्यामागे दुसरं काही कारणं आहेत का या कारणाचा शोध तपास पोलीस कसून करत आहेत.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.